आई पोटात तिडी कुटल्यासारखं होतं, जिचा पती निघून गेलाय तिला वाटते, ए वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, लाज राखते मी सदा काळ्या काळ्या मन्याची. ती म्हणते कपाळाच कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार शतजन्मी भेटू दे. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐशी कळवळ्याची जाती करी लावा प्रीती. वैकुंठवासी बारडाबाई अगतराव केंगार उर्फ आईंला जाऊन आज बरोबर एक वर्ष झाले. या आईनं एवढं दुःख सहन केले, दुःखाचा आकांत करून दुःखाचा पर्वत ओलांडून येतपर्यंत आली आणि सुखाचा दिवस आला ना, गेली बघ बिचारी माऊली. आलेल्या प्रत्येकावरती प्रेम करावं, प्रेमाच्या अंतकरणानं चेहऱ्याहून हात फिरवावा. आलेला प्रत्येक माणूस जिव्हाळ्यानं बसवून घ्यावा, खाल्लं पिल्लं का विचारावं, ही माऊलीचा स्वभाव होता. म्हणजे आम्हा कलाकारांना तर इथं येण्याचं भाग्यसारखं लाभलं. आयुष्यात एवढं मोठं दुःख आलं की महाराज ज्या असणाऱ्या पतीच्या बरोबर आयुष्य काढायचं होतं ना, अर्ध्यात असलेला तो असणारा प्रवास संपवला त्यांनी आणि सगळ्या परिवाराची जबाबदारी या मायावरती टाकली. ए खरी माहितीच असते जी थकत नाही, हे खरी माहितीच असते जी हारत नाही, खरी माहितीच असते जी पुन्हा नेटानं असणारी कंबर बांधते आणि परत कामाला लागते ना आपल्या पोरांचं हित व्यक्त करते. तिचं नाव आहे. हे मला इथं आई सांगायला बोलवलंय, पण आई सांगणं सोपं नाही. माय आई सांगण्यासाठी नसते हो, आई जपण्यासाठी असते, आई प्रेम करण्यासाठी असते, आई सांभाळण्यासाठी असते. पण या जगामध्ये या जगामध्ये आईवरती प्रेम करणाऱ्या माणसांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. याच मोठं दुःख होतंय गड्या. ए आई स्वतःसाठी कधी जगत नाही. खरं सांगतो, देवासाठी उपवास धरला जातो, देव भेटत नाही गड्या. पण खरं सांगतो, स्वतः पोटाला चिमटा काढून आयुष्यभर उपाशी राहून जी आपल्याला जपते ना, तिचं नाव आई आहे, तिचं नाव आई आहे रे. आई आपल्या स्वतःसाठी कधी जगत नाही, जगते ती आपल्या लेकरांसाठी जगते. पण तिच्या आयुष्यामध्ये दुःख एवढं आलं, कपाळाचं कुंकू हरपून गेलं. सगळ्यात मोठं दुःख तेच असतं ज्या दिवशी कपाळावरचं कुंकू निघून गेलेलं असतं. आणि ती प्रत्येक असणाऱ्या सणावाराला म्हणते, माझ्या पतीनं मला एखादी साडी घेतली असती. आठवा महिला मंडळ जिचा नवरा निघून गेला ना, तिच्या आयुष्यात सगळी सुख आहेत गड्या, पण कपाळाचं कुंकू नाही. ते म्हणते याला काडीची किंमत नाही गड्या. का? वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, लाज राखते मी सदा काळ्या मन्याची. हे त्या स्त्रीची एकच इच्छा असते. हात तिचे असतात, सोडा आपल्या नावाचा असतो, कपाळ तिचा असतं, कुंकू आपल्या नावाचं असतंय, गळा तिचा असतो, मंगळसूत्र आपल्या नावाचं असतंय, जो पाय तिचे असतात, जोडवे आपल्या नावाचे असतात, ए रक्त तिचं आहे, दूध तिचं आहे, पोरग मात्र आपल्या नावाचं असते गडा. हे पराक्रम फक्त आईच करू शकते, या जगात दुसरं कुणास सामर्थ्य नाही. महाराज ती असणारी स्त्री म्हणते, एवढीच इच्छा मला याव मरण, थोड्या वेळा तुमच्या हातान माझ रचावो सरण. आई पोटात तिडी कुटल्यासारखं होतं, जिचा पती निघून गेलाय तिला वाटते, ए वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, लाज राखते मी सदा काळ्या काळ्या मन्याची.
ती म्हणते, कपाळाच कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार शतजन्मी भेटू दे. आयानो, याच्यामध्ये बऱ्याच जणीचा नवरा पीत असेल गड्या, मारझोड करणारा नवरा असू द्या, ए पैसे हिसकावून नेणारा, घरातली भांडी विकणारा नवरा असू द्या, तरी सुद्धा वडाला पुजताना म्हणते, देवा अरे देवासारखा माझा पती आहे, फक्त त्याची दारू सुटू दे रे, एवढी कृपा कर. ही मागते ती ए स्त्री असते रे. या जगात स्त्रीचा उपकार फार मोठा आहे गड्या. आईनं दुःख तरी किती पचवावं. पुढचा मुलगा माणिक दादा या असणाऱ्या परिवाराला सोडून गेले. दुःख तरी किती परवा या माय माय मायनं. ए माय दुःखाचा सागर असं म्हटलं तरी चालणार नाही का, तर ती एवढं दुःख तिच्या जीवनात आलं. माणिक दादांचं निधन झालं, त्याचबरोबर कैलासवासी प्रभाकर दादांचं निधन झालं. आयुष्यात दोन पोरांचं दुःख पचवलं मायनं. का? कुठं गेला माझा बाळ, मी रडते धाई धाई, येणारे राजा मला झोप येत नाही, येणारे राजा मला झोप येत नाही. एवढं अभाग्य असताना सुद्धा या माईचं भाग्य एवढं मोठं की या माईच्या पोटामध्ये या नाथरायांची सेवा करणारा एक भारूड सम्राट जन्माला घातला. हे तिच्या जीवनातलं सगळ्यात मोठं यश होतं की आयुष्यामध्ये वैष्णवाची सेवा करणारा, हे समाजाची सेवा करणारा एक युग पुरुष जन्माला घालणं हे मातूच मातेचं दातृत्व असतं. आणि खरं सांगतो, आईला दहा पोरं असण्यापेक्षा, हे दहा पोरं बेवडी असण्यापेक्षा एकच गुणवान असावं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तीही लोकी झेंडा. ते असणारे त्यांचे बंधू, त्यांच्या असणाऱ्या मुली. खरं सांगतो, या जगुताई आणि छायाताई आहेत ना, मला खरंच एकुलती एक लेक आहे. मला मला वाटतंय की माझी लेक सुखात नांदावी. या आई वडिलांनी किती पराकाष्ठा केल्या ते विचारा त्या दोघींना. ए नांदायला चालल्या होत्या आणि प्रसंग ऐका ह्या दोघींचा. नांदाया जाते लेक, बाप बघतो चोरावानी, बघतो चोरावानी, आऊस ढाळतो मोरावा. नांदाया जाते लेक, बाप म्हणतो जाग बया. म्हणले असते ना वडील, वडील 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 जापोरे सुखानं नांद. आईची वेडी माया दूर जाती घालवा, नांदाया जाते लेक शिवपर्यंत आया बाया, शिवपर्यंत आया बाया, घरापर्यंत बंधुराया. आज वाटतंय तुम्हाला आईवरती प्रेम करावं. आई आता कधी दिसणार नाही गड्या. तुम्हाला वाटतंय तुम्ही कार्यक्रमावरून आल्यानंतर केंगार महाराज तुमच्या तोंडावरनं डोक्यावरनं हात फिरवावा, आता तो हात राहिला नाही. ए तुम्ही यायच्या अगोदर त्या गाडीची चाहूल लागायच्या अगोदर दरवाजा उघडा असायचा, आता मात्र ठोकावाच लागल, उघडावा लागेल. का? आई निघून गेले ना. अरे आई चांगल्या पोरावर तर प्रेम करलच करल. क्योंकि बेटा अगर गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. माँ तवायफ हो या भिखार, माँ तो माँ होती है. चुकलं तुझं बाळ, आई रडता दाई दाई ग, ये ना माझे आई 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 ग, ये ना माझे आई,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
हे किती ग माझं हाल झाल सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला, पडलो उन्हाला.
ए आयुष्यात जोपर्यंत आई नावाची ऊब आहे ना, ए आई नावाची ऊब आहे तोपर्यंत तुम्ही कधीच संकटानं गारठणार नाही. मात्र एकदा का आई नावाची ऊब निघून गेली ना, आयुष्यात तुम्ही गारठून मरणार गड्या. ही माया आहे. किती गमा झाल झाल सांगू मी कोणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला, पडलो.
ए वासराला सोडून कुठं आई ग. आता दोन नाती आहेत, बाकी सगळी वीस नातवंड आहेत. आई खरं सांगा, आजीसारखं डोक्यात हात घालून तेल लावणारे आता परत जगात कोणी नाही. ए आजीसारखं तोंडावरून हात फिरवणार आता कोणी नसतं गड्या. ए आजीचं नातींचं नातवांचं नातं फार वेगळं आहे गड्या, निस्वार्थी नातं आहे. जगामध्ये या नात्याला नाव देता येणार नाही एवढं मोठं नातं आहे. का? निरपेक्ष भावानं जे प्रेम केलं जातं त्याचं नाव आहे आजी नातीचं प्रेम आहे. ए पोरीनो, आता तुम्ही नांदायला गेलाय, पण नांदून आल्यानंतर त्या असणाऱ्या कंबळातली जी दहाची नोट आहे ना, ए या दोन्ही नातींना बघायला भेटणार नाही का? किती कमा झाल झाल सांगू मी कोणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला, पडलो.
हे वासराला सोडून कुठं आई वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग. आई नावाचा आधार जोपर्यंत आहे ना आई नावाचा आधार जोपर्यंत येत ना तोपर्यंत कोणाचा आधार घेण्याची गरज पडत नाही. ती आई असते गड्या. आता आई त्या वैकुंठात गेली बघा, आणि देव म्हणत असेल, आई काय तर माग ना, अग तुला वैकुंठात जायचंय, वैष्णव तुझ्या पोटी जन्माला आलाय, तू स्वर्गाची प्राप्ती करते, काहीतरी माग. फुले महाराज ते म्हणत असेल, काय मागाव मी देवा, घर सुखात माझ ठेवा, माझा सोन्याचा संसार, राणीचा दरबार. ब्रह्मदेव महाराज तात्या तुम्ही तुमचे बंधू आता तुम्ही त्या असणाऱ्या घरामध्ये जेवण कराल, पण आईच्या घासाची किंमत आता परत कधी नाही का? चिमन पिलानो खुशी तया करीन तुम्हावर माया, काळजातल्या ममतेची धरीन तुम्हावर छाया, काय मागाव मी देवा, काय मागाव मी देवा, घर सुखात माझ ठेवा. होता सोन्याचा संसार, भोळ्या राणीचा दरबार. आई काय असते हो? आई म्हणजे आईच असते. ते म्हणजे अभंगात भजनात गुणगुणे गुणगुणावे अशी गोड अभंगवाणी असते. आई म्हणजे नदीचं प्यावा एवढं गोड पाणी असते. आई म्हणजे प्रेम असतो, आई म्हणजे आधार असतो, आई म्हणजे मांगल्य आहे, आई म्हणजे सुख आहे, आई म्हणजे समाधान आहे. महाराज या जगातला सगळ्यात मोठा प्रभुत्व करणारा स्वामी जरी असला ना तरी तो म्हणतो आई नंतर काही नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी का? नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
शीतल तुझी छाया शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग फक्त तुला देवाची सेव सेवा केल्यानंतर देव भेटल का नाही? ऐका, गोड वाक्य आहे, काळजावरती कोरान आपल्या घरी जावा. आईची सेवा, देवाची सेवा केल्यानंतर देव भेटेल का नाही यात मात्र शंका आहे. मात्र आईची सेवा केल्यानंतर देव घरी आल्याशिवाय राहणार नाही याची शाश्वती मी देऊ शकतो का? पुंडलिके काय केली परब्रह्म उभे ठेले, म्हणून लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. असणाऱ्या आईच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सर्व असणारे दिग्गज मंडळी, खरं सांगतो इकडं डावी साईड उजवी असते, म्हणजे कीर्तनकाराची डावी साईड उजवी असते, पण आज उजवी साईड उजवे म्हणजे सगळे गोड गायनाचे धनी, गोड गळ्याचे धनी आमचे गुरुवर्य मारुती महाराज, त्याचबरोबर आमचे परमादरणीय माऊली महाराज, त्याचबरोबर इकडे शेलार महाराज असतील, त्याचबरोबर वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व म्हणजे आमचे ज्ञान मंदिर वारकरी शिक्षण संस्था, त्याचबरोबर सगळे असणारे वारकरी, आता सगळ्यांचे नाव उल्लेख करत नाही, मांडवेगाव, त्याचबरोबर आमचे सुळे कचरेवाडी वगैरे सुळेवाडी, बाकीचे सगळे भजनी मंडळ. बाबा तुम्ही आला, माझा एवढा अधिकार नाही हो, पण या गादीनं मला उभा केले का? ज्ञानोबरायांचा माझ्या डोक्यावरती हात आहे म्हणून मी तो उभा राहण्याचा योग आहे. पण काय बोललो, चुकीचा शब्द गेलो असेल तर मायबापाचा अंतःकरण करा आणि मला क्षमा करा. गोड मृदंग वाजवणारे परमादरणीय परमश्रद्धेय गणेश महाराज देवकुळे, त्याचबरोबर आमचे महेशजी महाराज ढोबळे, त्याचबरोबर सिंतवादक असणारे आमचे परमादरणीय परमश्रद्धेय, त्याचबरोबर सगळे असणारे वारकरी टाळकरी, त्याचबरोबर आमचे भारूरत्न आमचे असणारे फुले महाराज, म्हणजे अगदी सावता महाराजांचं अगदी अंतःकरण एवढं गोड. हा, त्याचबरोबर तानाजी महाराज कुंभार आहेत, तानाजी आपले जगन्नाथ महाराज खरात आहेत. म्हणजे ही माणसं नुसती प्रेमाची आहेत बरं का. ए ही माणसं एक एक माणूस आणायला जवळजवळ वीस वीस हजार रुपये खर्च येतो.
हा झाले आपलं कीर्तन बरं का. आणि हे यांच्या यांच्या आज्ञेनं चालले, बाकी माझी काही नाही. म्हणले साडेबारा पर्यंत चालू द्या, काय अडचण नाही. म्हणून नाहीतर मला वाढवायला काही तर हा, त्याच्यामुळं झालेली सेवा इथं अर्पण करतो आणि इथं सेवेला पूर्णविराम देतो. विनयकराची सेवा, त्याचबरोबर परमादरणीय परमश्रद्धेय जीवाचे जीवलग भाऊ असणारे आमचे प परममित्र आमचे जीवनदादा असतील, त्याचबरोबर रणजित दादा, या भावाभावाने सुंदर असं फोटोग्राफी स्टुडिओ टाकलं आणि माझ्या असणाऱ्या सेवेसाठी त्यांनी असणारा हा कॅमेरा लावला. त्याचबरोबर परमादरणीय परमश्रद्धेय वैष्णव किर्तनकार आळंदी येऊन आले. महाराज दोघांनी शूट केले, तुम्ही त्यांचा सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करा एवढी विनंती करतो आणि सेवेला विराम. ज्ञानेश्वर ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल.